काय चाललंय काय नाही. या म्हणे अंडे अंडी दे, आता पोळ्या करतो. काय करावं?
त्यांना सांगते का?
काय बी आणतात खायला बघा साहेब. बजा आणले ते.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं.
काय करू राहिली?
तर आज आहे पोळ्याची कर.
ठीक आहे मग.
तर अंडे आणलेले ती भाऊ आता लय दिवस झालं म्हणत होता, श्रावण महिना संपला, लय दिवस झालं खाल्लं नाही काय नाही. मग आता द्यायचे ते भाऊला अंड्याच्या पोळ्या करून. आईला हाय तो भजी हो का, आणि ह्यात कोरडी पापडी आहे तळलेली. आमच्या काही शिवत नाही ह्याला, ठेव तिकडं ते. तर भाऊला द्यायची अंड्याची पोळी करून. हे का
आपल्या घास नको बाबा.
ह्याच्यात हळद मीठ चटणी टाकली या. तर आता भाऊला द्यायची ती पोळ्या करून.
अहो, तिथला ठेवला का?
तीच ठेवलं आहे.
तुला का लय चांगलं बघायला लागतं रे. घेतले की मालकाने मटण.
हे मान्या चल माग. श्रावण महिना गेला आता, भाऊला काय खाय मिळलं नाही. भाऊने बी पाळला होता श्रावण महिना. मटण आण म्हणलं होतं आज भाऊ, पण काय नाही आणलं. गावात आपल्या बोकडच पडत नाही ते आता पहिले.
कोण घेते रे बी मुलखाचं माल? चिकनवर चोकले ते.
बोकाडाचं मटण महाग आहे, चिकन.
240 आहे पाव किलो, 60 रुपये.
आमच्या आईला नाही चालत, तवा वेगळा, सगळं वेगळं लागते. तवा आणावा लागतो मागून दुसऱ्याच्यातनं. मला सर माग.
आता भाकरी जास्त नको आपल्याला.
त्यातली भाकर किती आहे? थोडं बघत नाही. तो कुठे गेली चटणी?
टोपल्यात चांगला अर्धे तीन कोटा भाकर होती. ती भाकर तरी नास होती अर्धी तर घरी.
मला पोळीच करायची.
आमच्या आता जेवतच नाही जेवण. तो का ते चुर ही खाते कोरड्यान पापड्या. आता अंड्याच्या पोळ्या पिळ्या वास यायला लागलं, काहीच खात नाही. आणि भाऊला लागतंय वशाट, आणि नाही द्यावं तर अजून पुन्हा पंचायत. माणूस म्हणतो खायला दे, मागितल्यावर देत नाही. आवडतं आहे भाऊ वशातले तुम्हाला? माणसं म्हणते, आपली फॅमिली म्हणते त्यांना म्हणा आता देवधर्म करा, म्हातारपणाला वशाट खायचं बंद करा.
आता देव जरा मोठा असतं काय साहेब.
खात जाऊ नका म्हणते ते असलं पचत नाही.
आणि मला तर ते जमत नाही आणि मला काय ते पणापासून वासात खातोय.
का पाऊस यायला लागला काय?
खायला येऊन गेला.
भाऊला भाऊ म्हणते ते मला पहिल्यापासून खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना वाटतं असावं अजून बी. नाही द्यावं तरी बी मग वाटतं आपल्याला मागितल्यावर नाही दिल्यावर उगाच वाटतं.
बरोबर आहे मोठं पोरगं. म्हणजे
मान्या काय रे मान्या, तुला वाशायला लागली का नाही?
हां.
भाऊ म्हणते ते मला काही जमायचं नाही आता पाळायला, खावाच लागतंय.
नाही साहेब, खाल्ल्याशिवाय जमतच नाही मला. आम्हाला कालच्यापणापासून आमचं म्हातारं येत होतं म्हटलं नाही. आता वा किती लय स्वस्त होतं.
तेव्हा कसं होतं?
रुपयाला होतं. एकाच बोकाड घेऊन जर कापलं का नाही, 12 रुपयाचं बोकाड आणलं म्हणजे 4 रुपये करायचे, 1 रुपया फक्त काढून देत होती बोकडा
तर असं अंड्याच्या पोळ्या केल्या त्या भाऊला श्रावण महिना महिनाभर झालं काही खाणच नाही म्हणून त्याच्या म्हणलं चिकनच घेऊ म्हणत होतं, पण काय घेतलं नाही चिकनच.
बाद झालं. आणि आज किती थोडं थोडं लागतं पण वासना होती लय.
आता आबाळ तर होतं पण कसं पाऊस यायला लागलाय.
यायला लागला झिंगूर.
आणि मग चपका झाला की उसाक.
लय झालं महिनाभर मटण नाही, महिनाभर मटण नाही, मटण नाही, मटण नाही, मटण नाही.
कोणतं कोण खायचं उद्या दाढी.
मग आता केल्या पोळ्या होती अंडी दोन चार, त्याच्या केल्या पोळ्या.
दुसरं तर होतं की जण.
हे कोणा इथं काय आहे दुसरं त्याला?
ठीक आहे का?
दूध तापवायचं कसं तापवू का तुम्ही? तेलच बघू ना कुठं.
सगळं देवळीच आहे.
काय मला तर दूध खाऊ वाटत नाही, दूध तसं तरी असतं.
खायला मसा खायला भाकरी होती पण मला टाइमच नसतो खायला, तर कवा खाऊ.
ते एक जण टाकले त्याच्या चटणीवर लय जवसाच्या चटणीवर कालवून दही खाल्लं म्हणजे का नाही त्याच्यात चांगलं लागते. कालवण नसलं तरी चालते. आज काय कालवणच केलं नाही.
मित्रांनो दूध आहे, मी काही मटण अंड्याच्या पोळ्या खात नाही. मी खात असतो बोकडाचं मटण फक्त, पण आता काय बोकडाचं मटण नाही. आणि मच्छी एवढं दोनच खातो, बाकीचं अंड कोंबडा चिकन कोंबडी काय खात नाही मी. आता तुम्ही म्हणसाल
तुला बी काय ते दूध सरत आहे उसत ताक आण कुठलं तरी.
सगळंच तापू का दूध?
आमटी नाही
तापा की होते का त्याच्यात दरमचं बी ना मोठं आहे.
केलं नाही
मकाचं कणीस भाजू तुम्हाला पोट दुखतंय नको तुम्हाला.
हा, हाती दिवशीची नाचून गेली.
नको बाबा आपल्याला.
एक भाज तुम्ही खायला.
एक दिवशी खाल्लं ते
भाऊचं खाल्लं ते दिवशी एक दिवशी मकाचं कणीस तर पोट दुखायला लागलं.
पोट म्हणजे काय त्याला आकडाच झाला. काय ते रस्त्याचं तर गिळतो येणे स्वतः तसाच राहतोय.
मी भाज तुम्हाला एक कणीस. तर आज काय कोणाकोणाच्यात कर साजरी झाली तर मकाचं कणीस आहे, बाहेर गेलं तर 20 रुपयाला एक कणीस आहे, पण ती स्वीट कॉर्न मकाची काही खावाटत नाही, मध्ये आणली होती पण.
20 रुपयाला एक.
तर ही आपली साधी मका आहे आणि ती खायला काय नाही, पण त्या दुसऱ्या मकानं होतं मला पित.
चांगलं बाजू.
पण पाऊस चांगला यायला लागला.
मग ती दुधी मकाच होती की दिवशी आणली स्वीट कॉर्न होती, गोड मका तसली.
ती नको पडलेलं कधीच नाही खाल्ली, पोट लागलं ते. आता तर चावतच नव्हता जीव तसंच फिरायचं ना तरी टाकून द्यायचं.
आभाळ सुद्धा नव्हतं, मग आताच्या आता सडा यायला लागला. काय सुद्धा आभाळ नव्हतं. मोठा पाऊस येत नाही, नुसता बारीक बारीक झिमझिम येते आणि उघडतंय, झिमझिम येते आणि उघडतंय.
नाही लागायचं.
हा.
नाही आता आबाळ लय आलं.
म्हणे काय र?
मला पाणी कसं किती दिवस
तुमच्या मोर नाही का?
हातीत पाणी जर तरी काम टाकलं.
काय?
हो, पाणी डब्यात.
तांदूळ नाही का ते?
मग प्या की पाणी, त्यांनी त्यांनी प्यायला काय झालं?
करा गोळणा गोळणा करा. काय होते
प्यायला येत नाही.
ते आमचे का नाही रे पहिल्यातले नाही नातू.
झालं का चहा पाणी साहेब?
चला मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ आहे. आईला भाऊ केलं भजीन, भाऊला केली अंड्याची पोळी. तर आज कर झाली साजरी अंड्याच्या पोळीवर. आणि चला मित्रांनो, मग आमचं आज लय दिवसातनं भाऊला म्हणलं होतं, लय दिवसातनं आज केली. तर चला मग सगळ्याला गुड इव्हिनिंग. पाऊस चालू आहे बाहेर, बघा तुम्हाला दाख. हे बघा, पाऊस चालू आहे आमच्याकडे बाहेर. आताच्या आता पाऊस यायला लागलाय, आबाळ काही नव्हतं ना, आता सडाका झालाय. तर चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमचं ही कसे झालं रेसिपी नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. बाहेर पाऊस झालाय. चला भेटू पुढच्या व्हिडिओ, धन्यवाद. चला मित्रांनो, अंड्याची पोळी झाली, भजी झालं, मला केलं मकाचं कणीस. बाहेर पाऊस चालू आहे, मकाचं कणीस खाय मस्त वाटते, छान वाटते. तर चला मग मित्रांनो, कसं आमचं वाटलं ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.